विलासराव देशमुख साहेबांना विनंती करतो की आपण मार्गदर्शन करा. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा अमित देशमुख साहेब तुम आगे बढ़ो. आदरणीय अमित देशमुख साहेब.
उदगीर नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस. आपले लाडके खासदार डॉक्टर शिवाजी काळगेजी, माझे स्नेही आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय बसवराज पाटील नागराळकरजी, लातूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष अभय साळुंके, कल्याण पाटील, आदरणीय लक्ष्मीताई भोसलेजी, आदरणीय शीलाताई पाटीलजी, रवी काळे, विजय देशमुख, बालाजी रेड्डी, संतोष बिराजदार, मारुती पांडे, प्रीती भोसले, श्रीकांत पाटील, सरोज बिराजदार, पद्माकर उगिले, विवेक जाधव, चंदन पाटील नागराळकर, मंजूर खान पठाण, आशिष पाटील, मधुकर एकुरकेकर, रामेश्वर बिरादार, अहमद सरवर, राजीव भोसले, विजयकुमार चवळे, ओम गांजुरे, अजय शेटकार, चंदू खटके, राजीव पटवारी, सोनू पिंपरे, माधव कांबळे, ढगे, नगराध्यक्ष पदाच्या महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार डॉक्टर अंजुम कादरीजी आणि त्यांच्या समवेत उदगीर नगर परिषदेसाठी उभे असलेले नगरसेवक पदाचे सारे चाळीस उमेदवार, सन्माननीय व्यासपीठ, बंधू भगिनी, पत्रकार आणि तरुण मित्रांनो, उदगीरमध्ये उदगीर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्यामध्ये उपस्थित होत असताना मला मनापासूनचा आनंद होतो. उदगीरमध्ये अनेक वेळा मी आलो. मला आठवत आहे, सुरुवातीला जेव्हा उदगीरला मी येत असत तेव्हा आदरणीय विलासराव देशमुख साहेबांबरोबर मी उदगीरला येत असत. आदरणीय विलासराव देशमुख साहेब यांचं उदगीरवर किती प्रेम होतं हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही. आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी तुमच्यावर आणि आपल्या सगळ्यांवर खूप मनापासून प्रेम केलं. उदगीरला जेव्हा आदरणीय विलासराव देशमुख साहेब येत असत तेव्हा त्या काळी आम्ही कधी व्यासपीठावरही असत नसतो. कुठेतरी कडेला किंवा सभा जिथं सुरू आहे तिथं जवळपास एखाद्या दुकानामध्ये किंवा सभा जिथं सुरू आहे असंच खुर्च्या असायच्या कडेला कुठेतरी एखादी खुर्ची घेऊन त्या सभेमध्ये सामील व्हायचं. अशी ही उदगीरची पहिली आमची ओळख हे मला मुद्दामून या ठिकाणी आपल्याला सांगायचं. आदरणीय विलासराव देशमुख साहेब, आदरणीय शिवराज पाटील साहेब, आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब, आदरणीय शरद पवार साहेब या नेत्यांच्या नेतृत्वाखाली आपण साऱ्यांनी कार्य केलेलं आहे. आणि आज मला इथं आल्यानंतर असं जाणवत आहे, उदगीरमध्ये तुम्हाला बदल घडवायचा आहे. एवढे लोक असंच जमत नाहीत.
तुम्हाला पाहिल्यानंतर बदलाची चाहूल आम्हाला जाणवते. उदगीर नगर परिषद ही निवडणूक तुमची आहे. देशात राज्यात काय चाललंय याचा फार विचार करायची गरज आहे असं मला वाटत नाही. किंबहुना देशात राज्यात जे चाललंय ते विचार करण्यासारखंही नाही. वर्तमानपत्र, T V, social media, WhatsApp, Facebook, Instagram, YouTube हे तुम्ही सारं पाहताय. आणि काय पाहताय? कोणी म्हणतंय तिजोरीच्या चाव्या आमच्या हातामध्ये आहेत, दुसरे म्हणतायत तिजोरीच्या चाव्या तुमच्या हातामध्ये असतील तर तिजोरीचा मालक आमच्याकडे आहे. तिसरे काय म्हणतायत? असतील तिजोरीच्या चाव्या कोणाकडे असेल तिजोरीचा मालक कोणी, तिजोरीतला माल आमचा आहे. हेच पाहताय ना तुम्ही, आणि हेच पाहण्यासाठी यांना निवडून दिलं होतं का? महाराष्ट्रामध्ये जी लूट सुरू आहे ती लूट थांबवण्याची वेळ.